नमस्कार मंडळी, मी आनंदी anandiabhijeet ह्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. तर आज आपण बघतोय मटकीला छानपैकी मोड कसे आणायचे. हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप उपयोगी ठरणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अगदी कमी वेळेत मटकीला मोड कसे आणायचे, थंडीमध्ये कसे मोड आणावे, त्याचबरोबर उन्हाळ्यात त्याचा उग्रवास येऊ नये त्यासाठी काय करावे किंवा चिकट होऊ नये, हे सगळे प्रश्न तुम्हाला पडतात. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तुमचे सगळे डाऊट्स क्लिअर होणार आहेत. तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ नक्की बघा शेवटपर्यंत. तुम्हाला जर एकदम चवदार उसळ खायची आहे ना, तर मग मटकी विकत घेताना ती छोट्या आकाराची घ्यायची, म्हणजेच गावठी मटकी घ्यायची. इथे मी एक वाटी मटकी घेते. आता गावरान मटकीचा वापर मी इथे करते. भिजल्यानंतर अगदी दुप्पट होणारी ही मटकी आहे. आपण उगाचच बाहेर जास्त पैसे देऊन ती खरेदी करतो, त्यापेक्षा अशी मोड आणून उसळ करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. मटकी भिजवण्यासाठी मोठ्या आकाराचंच भांडं घ्यायचं. मटकी नंतर फुगते, त्यामुळे छोटं भांडं घेणं हे अयोग्यच ठरेल. तर मग मटकीमध्ये बरीच धूळ माती असते, त्यामुळे ती तीन ते चार पाण्याने व्यवस्थित धुवून घ्यायची आहे. मटकी भिजत घालण्याआधी ती निवडून घ्यायची, त्यामध्ये बऱ्याचदा खडे असण्याची शक्यता असते. मटकी तीन ते चार वेळा पाण्याने मी धुवून घेतलेली आहे. ही व्यवस्थित तीन ते चार पाण्याने छानपैकी धुवून घ्यायची, म्हणजे त्यामध्ये कुठलाही खडा, धूळ, माती ही राहत नाही आणि जेव्हा आपण मटकी शिजायला वगैरे टाकतो तेव्हा ते आपल्याला त्यामध्ये लागत नाही. तर ह्यामध्ये आता आपण तीन ते चार ग्लास स्वच्छ पाणी घालायचं आहे. सर्व मटकी त्यामध्ये मोकळी राहील इतपत पाणी टाकायचं आहे. आता ही मटकी जवळपास चार ते पाच तासांसाठी भिजत ठेवायची आहे. मटकी ही गावरान आहे, त्याचा आकार देखील लहान असल्याने ती लगेचच भिजेल. या आकाराची मटकी तुम्ही दुपारची चार वाजता जरी भिजायला ठेवली तर ती रात्री नऊ ते दहा वाजेपर्यंत चांगल्या प्रकारे भिजते. आता भिजण्यासाठी आपण यावरती झाकण ठेवून ती चार ते सहा तासांसाठी भिजत ठेवूया. बरोबर सहा तासांनंतर मटकी भिजलेली आहे. तिचा आकार दुप्पट तर झालेला आहे, त्याचबरोबर तिचं वजन देखील वाढलेलं आहे. यावरती जो फेस आहे ना, त्यामुळे मटकीचा आंबट वास येतो. त्यामुळे मटकी भिजल्यानंतर लगेचच ती स्वच्छ पाण्याने दोनदा धुवून घ्यायची आहे. इथे दोन पाण्याने मी मटकी धुवून घेते. तिचा कलर पण खूप सुंदर आलेला आहे. तुम्ही मटकी न धुता तशीच मोड आणण्यासाठी जर ठेवली तर ती चिकट तर होतेच, त्याचबरोबर तिचा उग्रवास देखील येतो. तर आता मटकीला मोड आणण्यासाठी मी एका चाळणीत तिला काढून घेते. तुम्ही स्ट्रेनर कुठलंही वापरलं तरी चालेल, पुरणाची चाळण घ्या किंवा वड्या उकडण्याची चाळण घ्या, हे देखील वापरू शकता. कॉटनच्या कपड्यातही बांधू शकतो आपण मटकी, पण जेव्हा मटकीला मोड येतात ना तेव्हा कपड्यामधून ते मोड व्यवस्थित निघत नाहीत. पण मोड बरेच तुटले जातात, त्यामुळेच चाळण इथे वापरली आहे. तर मोड आणण्यासाठी बघूया काय करायचं आहे. तर असं मोठं भांडं घ्या किंवा कढाई घ्या, त्यामध्ये खाली कॉटनचा कपडा ठेवा आणि ज्या चाळणीमध्ये मटकी ठेवली आहे ना ती चाळणी ह्यावरती तुम्हाला ठेवायची आहे. आणि चाळणीवर देखील आपण कॉटनचा टॉवेल म्हणा किंवा एखादा कपडा टा टाकायचा, जेणेकरून पूर्ण भांडं हे झाकलं जाईल. खालच्या साईडनेही कपडा आणि वरतूनही आपण कपडा ठेवलेला आहे. तर मग ह्यामध्ये एक प्रकारचं दमटपणा निर्माण होतो आणि त्यामुळे मटकीला योग्य ते टेम्परेचर मिळतं. त्याचबरोबर मोड येण्यासाठी आणि चाळणी पूर्ण कव्हर होईल एवढं घट्ट झाकण त्यावर ठेवायचं. आता आपण पाच ते सहा तासानंतर बघूया की कसे मोड येत आहेत. थंडीत किंवा पावसाळ्यात लवकर मोड येण्यासाठी हे पूर्ण भांडं उष्ण जागेवर ठेवायचं किंवा त्यावरती एखादा उलनचा कपडा टाकायचा, त्यामुळे मोड लवकर येतील. आता हे बघा, इथे एकदम सुंदर मोड आलेले आहेत मटकीला. एक वाटी मटकीचे जवळपास तीन वाटी भरतील इतके मोड आले. जवळजवळ शंभर रुपयांची उसळ फक्त एक वाटी मटकीपासून बनलेली आहे. आता ही मटकी फ्रीजमध्ये तुम्ही आठ ते दहा दिवस जरी ठेवली ना तरी खराब अजिबात होणार नाही. तर अशा पद्धतीने नक्की मोड आणून बघा, कारण फक्त कॉटनच्या कपड्यात आपण जर मटकी बांधून ठेवली तर ह्यापेक्षा कमीच मोड येतात मटकीला आणि त्याचबरोबर त्याचे जे जे मोड आहेत ना ते पण तुटून जातात. सो ही परफेक्ट टेक्निक आहे मटकीला मोड आणण्याची. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपलं टार्गेट तर तुम्हाला माहितीच आहे, पाच हजार सबस्क्रायबरचं टार्गेट, ते पण आपल्या फेब्रुवारी एंडपर्यंत पूर्ण करायचं आहे. त्यामुळे न विसरता चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओसोबत.